Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात मोहोज खुर्द येथे मानव सेवा प्रतिष्ठान संचलित जगमित्र गुरुकुल निवारा बालकाश्रममध्ये गरीब गरजू एकेरी तथा दुहेरी अनाथ यांना संस्कार केंद्रात ज्ञानदान देऊन मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणून खाऊ नाश्ता वाटप करून मुलांसाठी स्वतःला वाहून घेणारा खरा अनाथांचा नाथ झालेला शिक्षक म्हणजेच प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर सर होय. पाहूया याबाबत आमचे प्रतिनिधी भिवसेन टेमकर यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. आजच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःचे कुटुंब सांभाळताना नाकी नऊ येत असताना आपल्या अवतीभोवती असेही काही दानशूर व्यक्ती आहेत की गरजू मुलांसाठी आधारस्तंभ बनले आहेत. ते फक्त एक पालनपोषण पुरते मर्यादित नसून त्यांच्यावर संस्कार करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पुरविण्याचं ते काम प्राध्यापक सुनील मतकर करतात. प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर यांचा जन्म Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात मोहोज खुर्द येथे एक डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला एका अत्यंत गरीब कुटुंबात झाला. शिक्षणासाठी अतिशय खडतर प्रसंगांचा त्यांना सामना करावा लागला. खडी उचलणे, डांबर टाकणे, वसतिगृहात शिक्षणासाठी राहणे या बिकट प्रसंगातून त्यांनी एम ए बी एडचं शिक्षण पूर्ण केलं. आध्यात्मिक क्षेत्रात त्यांनी पी एच डी मिळवली. सध्या ते राष्ट्रसंत तनपुरे बाबा विद्यालय खांडगाव येथे ज्ञानदानाचं काम करत आहेत. स्वतःवर जी वेळ आली ती वेळ गरीब गरजू शेतकऱ्यांच्या मुलांवर येऊ नये, शिक्षणापासून मुलामुली वंचित राहू नयेत म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर यांनी मानवसेवा प्रतिष्ठानची निर्मिती केली. शिक्षणाच्या प्रवाहात मुलांना आणणे आणि त्यांच्यावर योग्य संस्कार व्हावे, त्यांच्या शालेय जीवनाची हेळसांड होऊ नये या भावनेनं सुरू केलेले हे मानवसेवेचे व्रत जगमित्रची उभारणी स्वतःच्या नोकरीतून मिळणाऱ्या पगारातून सुमारे पंचवीस लाख रुपये खर्च करून संस्थेच्या माध्यमातून श्रीराम संस्कार केंद्राची त्यांनी इमारत बांधली, ज्यामध्ये अनाथ, अपंग, गरीब मुलांना राहण्याची, जेवणाची यासह इतर सुविधा मानवसेवेनं निर्माण केल्या. मोहोज खुर्द हे जगमित्र नावाची भव्य इमारत संस्थेच्या उपक्रमासाठी निर्माण केली गेली. त्यामध्ये संगणक, शिक्षणासाठी जागा, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिरे, सर्व प्रकारचे रोजगार, प्रशिक्षण, विविध प्रकारचे व्याख्यान आदी उपक्रम राबविले जातात.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण प्रेमे
आनंद भावे वाणीन मनेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनस्मरा वा बुद्ध्यात्मना वा प्रदुषमा करोमि यज्ञं सकलफलश्री नारायण हरि समर्पयामि. ओम कृष्ण नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
हरी बोल हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल. हरी हरी बोल, केशव माधव गोविंद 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 बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल.
हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, केशव माधव गोविंद बोल. जय श्रीराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. अजय जय रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित वन सीताराम, पतित पावन सीताराम. अजय जय रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. अजय जय रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. अजय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. अजय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जय श्रीराम.
तसेच आत्महत्याग्रस्तांची मुलं, ऊस तोडणी कामगारांची मुलं, गरिबांची मुलं आज आनंदानं जगमित्रमध्ये खेळताना आणि शिक्षण घेताना दिसतायत.
माझं नाव निलेश रामेश्वर वखरे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझं गाव जालना जालना आहे. मी इथं तीन वर्षापूर्वी तीन वर्षापासून इथं आहे. मला इथं काहीच अडचण नाही. आंघोळीला गरम पाणी, जेवायला पण चांगलं आहे. इथले सर पण जिम आहे इथं व्यायाम करायला दररोज सकाळी आणि संध्याकाळी हरिपाठ पण होतो इथं. सकाळी शिरक कॅम्प्युटर इथं कॅम्प्युटरचा लॅब पण इथं. सहा कॅम्प कॅम्प्युटर पण इथं कपडे ते वह्या पण मिळतील.
माझे नाव राम सोमनाथ नजन आहे. मी इयत्ता दहावीत शिकत आहे. माझे गाव कुतुबखेडा आहे. मी इथे तीन वर्षापूर्वी तीन वर्षापासून राहत आहे. आम्हाला येथे सगळी सोय मिळ मिळतात. इथे जिम आहे. दररोज रा संध्याकाळी हरिपाठ होतो. कॅम्प्युटरचे क्लास पण होतात. जेवायची पण चांगली सोय आहे. सर आम्हाला चांगलं प्रेम पण करतात.
आपलं नाव कृष्णा तुकाराम गडदे. म आपलं गाव मांगेवाडी, शिरूर कासार. इथं जिम पण आहे,
कॉम्प्युटर हॉल,
कॉम्प्युटर हॉल. इथं रोज संध्याकाळी हरिपाठ होतो आणि जेवायला सोय पण आहे आणि सर आम्हाला प्रेम करतात. अजून खाटा आहेत आम्हाला झोपायला, गाद्याचा,
आंघोळीला गरम
आंघोळीला गरम पाणी आहे, गाल गाल पण पाणी आहे.
माझे नाव बालम रज्जाक शेख, गाव कासरवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar. मी इथं गेल्या पाच वर्षापासून शिकतो. इथं जिम आहे. संध्याकाळी हरिपाठ होतो, सकाळी श्लोक होतो. इथं झोपायला गा खॉटवर गा गाद्या, गरम पाण्याची सोय आहे, कॉम्प्युटर हॉल आहे.
व्यायामासाठी
गा जेवणाची भरपूर सोय आहे, जिम आहे.
माझे नाव आप्पासाहेब तुकाराम गडदे आहे. मी माझे गावाचे नाव मांगेवाडी, शिरूर कासार, जिल्हा बीड. इ इथे जेवायची सोय, कॉम्प्युटर हॉल, जिम, आंघोळीला गरम पाणी, गार पाणी
अशा अनेक सुविधा आहेत.
आणि अजून सुविधा आहे.
यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर सर यांनी सुरू केलेल्या निवारा बालकाश्रमाचे काम पाहून आनंद व्यक्त करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
हा शरद मनसुख रोमन, राहणार मी जोरवाडी. <clears throat> इथं मतकर सरांनी जोर मोहोज येथील हे केंद्र जे उभारलेलं आहे, इथं माझे दोन पुतणे बी आहेत, यांना एकदम भरपूर चांगली सेवा भेटती. आणि इथं <clears throat> computer हॉलबिल वगैरे सगळं, टॉयलेट बिलेट सगळं आणि झोपायची याची सुखसुविधा सगळं, इथं खाटबीट सगळं व्यवस्थित आहे. हे सगळं बघून आम्ही एकदम खूप आनंदी आहे. याच्याबद्दल <clears throat> एकदम त्यांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
कारभारी सूर्यभान वांडेकर. मी या गावचा रहिवासी असून आमचे मतकर सर हे गावचं एक चांगलं नेतृत्व करतात शाळेचं. त्यांनी खूप काही अशा सुखसोयी मुलासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, अनाथ मुलासाठी, आणि चांगल्या प्रकारची सेवा देतात मुलांना. अशीच त्यांना वेळोवेळी सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीतून त्यांनी प्रेरणा घेतली आणि चांगल्यापैकी ते काम करू राहिलेले आहेत. आणि अशा माणसाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्याकडं अनेक प्रकारचं त्यांना सहकार्य केलं पाहिजे, अशी माझी पण इच्छा आहे. तर आपण अनाथ अनाथ मुला मुलासाठी त्यांनी जे काही सुरू केलेलं आहे त्याच्यासाठी आपण अनेक लोकांनी सहकार्य केलं तरी चालेल. त्यांना मुलं कोणाचे असतील तर त्यांनी इथं आणावा, याच्यामध्ये अनाथ आश्रममध्ये घालावा, ते सुरक्षित आणि चांगल्या प्रकारे सांभाळ करतात. असं त्याच्या पुढचं तरी काय सांगू. आणि अनेक.
मी सीताराम नामदेव वांडेकर या गावचा मोहोज खुर्द येथील रहिवासी असून या शाळेमध्ये वारंवार मी येतो इथं गायडन्स करायला मुलांना. आम्ही जप घेतो दर गुरुवारी आणि या शाळेचं कामकाज आमचे गुरुवर्य मतकर सर चांगल्या प्रकारे काम पाहतात आणि त्यांनी सुरू केलेलं आहे. अनाथ मुलांचं शाळा आहे, चांगल्या प्रकारची शाळा आहे आणि इथं मुलांना आणून घालावं मुला शिकण्यासाठी च चांगलं सु सुविधा सु उप उपयुक्त आहे. अशा मी धन्यवाद देतो मतकर सरांना आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
तसेच या ठिकाणी व्यसनमुक्ती, जनजागृती, सेवा, स्वच्छता अभियान, कृतिशील उपक्रम, आध्यात्मिक संस्कार केंद्र, पर्यावरण संशोधन आणि संवर्धन, थोर समाजसुधारकांची जयंती तथा पुण्यतिथी साजरी करणे, तसेच व्यायामशाळा, शालेय साहित्य, संस्कृती, लोककला, गायन, वादन, वक्तृत्व, निबंध स्पर्धा, योग अभ्यास, व्याख्यान, चर्चासत्र, प्रशिक्षण आदी या मानवसेवेमध्ये शिकवले जातात. पुरेसे मनुष्यबळ तथा तज्ज्ञ मार्गदर्शक येथे वेळोवेळी उपलब्ध करून दिले जातात. शालेय विद्यार्थ्यांसाठी स्टडी सर्कल, पुस्तक पेढी तसेच अन्नदानासाठी अद्ययावत किचन हॉल, संस्थेचे स्वतःचे sound system, mic, speaker, projector सुविधा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं येथे मुलांना उपलब्ध करून दिल्या आहेत. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर यांना शैक्षणिक, आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि मानवसेवेच्या कार्याबद्दल शिक्षक रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण, आदर्श कृतिशील शिक्षक तसेच रयत शिक्षण संस्थेच्या मानवसेवा विशेष गौरव पुरस्कार, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक, राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले ज्योती गौरव पुरस्कार, वेदांत योगी नारायण बाबा प्रतिमा पुरस्कार, MAHARASHTRA विभूषण पुरस्कार, राष्ट्रीय प्रतिभारत्न पुरस्कार, पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई सेवा पुरस्कार, राज्यस्तरीय राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार आदींसह शेकडो पुरस्कार यांना देण्यात आलेत. तसेच ज्यांना शिक्षण घ्यायचं आहे आणि पुढील प्रगती करायची आहे अशा कोणत्याही विद्यार्थ्याला मानव सेवा प्रतिष्ठान अन्न, वस्त्र, निवारा या सर्व काही सुविधा पुरविण्यात येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जगमित्रमध्ये यावे आणि आपलं आयुष्य घडवावं असं आवाहन प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर वेळोवेळी करत आहेत.
मुलांसाठी स्वतःला वाहून घेणारा खरा अनाथांचा नाथ झालेला शिक्षक म्हणजेच सुनील मतकर होय.
मी प्राध्यापक मतकर सुनील देवीदास, मानव सेवा प्रतिष्ठानचं अध्यक्षपद हे माझ्याकडे आहे. या ग्रामीण भागात हे जे निवारा बालगृह केंद्र सुरू केलं आहे, तर यातून मला फार मोठा आनंद वाटतो की आता अठ्ठावीस मुलं हे निवासी असून शासनानं याला विना अनुदानित तत्वावर मान्यता दिलेली आहे आणि हे सगळं स्वखर्चातून आम्ही चालवत आहोत. अशा या केंद्राला शासनानं लवकरात लवकर अनुदान द्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि या मुलांसाठी सर्व सुखसुविधा, सगळ्या सोयी या ठिकाणी केलेल्या आहेत. मुलांसाठी कॉम्प्युटर हॉल आहे, जय बजरंग व्यायामशाळा आहे, स मानवसेवा सार्वजनिक वाचनालय आहे, पुस्तक पेढी आहे. या मुलांसाठी आंघोळीला गरम पाण्याची व्यवस्था, अगदी सगळं उत्कृष्ट खेळासाठी खूप मोठं मैदानसुद्धा आहे. आणि अशा हे जून दोन हजार चौदापासून या गोरगरीब अनाथ, एकेरी अनाथ, दुहेरी अनाथ, निराधार अशा मुलांसाठी एका ग्रामीण भागात हे कार्य सुरू केलं. तर यापासून आणि वैकुंठवासी राष्ट्रसंत तनपुरे बाबा, हरिभक्तपरायण गुरुवर्य बद्रीनाथ महाराज तनपुरे, चारुधाम मंडप ट्रस्ट, बाबांनी एक वाक्य वापरलं होतं की आम्हाला एक हिरा सापडला. त्यातून मला अशी प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून हे कार्य सुरू झालेलं आहे.
आज शिक्षणाला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व त्यांच्यावर होणाऱ्या संस्काराला आहे. मुलांवर संस्कार चांगले व्हावेत म्हणून एका शिक्षकाची धडपड असून मोहोज खुर्द येथील सुनील देविदास मतकर या शिक्षकानं ज्ञानदानाचं काम करत असताना मुलांवर उत्तम संस्कार व्हावेत, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून स्वखर्चानं हे संस्कार केंद्र उभारलंय. या संस्कार केंद्रात आजही सुमारे अठ्ठावीस विद्यार्थी आनंदानं संस्काराचे धडे घेत आहेत. प्राध्यापक मतकर यांना बेलगाम येथे गोव्याचे मुख्यमंत्री परसेकर आणि केंद्रीय मंत्री रत्नमाला सावणूर यांच्या हस्ते आंतरराज्य पुरस्कार मिळालाय. तर पंढरपूर येथील चारोधाम मंडप ट्रस्टचे अध्यक्ष बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनीही प्राध्यापक डॉक्टर सुनील मतकर सरांच्या कामाचं कौतुक केलंय. प्राध्यापक डॉक्टर मतकर यांच्या पुढील कार्याला N T V news Marathi वृत्तवाहिनीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Ahmednagar.